बघा, रवीने त्याच्या शेतातील चाळीस टक्के भागात गहू पेरला. त्याने एक छेद पाच भागात ज्वारी पेरली, एक छेद चार भागात ऊस लावला. उरलेल्या नऊ एकरात त्याने भात पेरला. तर रवीचे एकूण शेत किती असा प्रश्न. लेकरांनो लक्ष द्या, या रवीनं चाळीस टक्के भागामध्ये गहू पेरला. चाळीस टक्के अपूर्णांक स्वरूपात मांडायचे कसे, तर चाळीस छेदस्थानी शंभर असे. बघा, शून्याला शून्य गायब. आता चार छेद दहा म्हणजे बे दोन्ही चार, बे पंच दहा, दोन छेद पाच भागात त्यानं काय पेरला? गहू. परत एक छेद पाच भागात ज्वारी, एक छेद पाच भागात ज्वारी पेरली. तसेच एक छेद चार भागात ऊस लावला. लक्ष द्या, गणिताच्या उत्तराप्रत जायचं कसं सर? प्रथमतः गहू, ज्वारी आणि ऊस या लागवडीखाली त्याचं क्षेत्र किती याचा अंदाज घेणे. त्यासाठी दोन छेद पाच अधिक एक छेद पाच अधिक एक छेद चार या अपूर्णांकाची बेरीज. इथं हे दोन अपूर्णांक छेद समान आहे म्हणून अंशामध्ये दोन अधिक एक, परत अधिक एक छेद चार, अंशातील ही बेरीज तीन छेद पाच एक छेद चार. आता परत या दोन अपूर्णांकाची बेरीज छेद समान करून या छेदाने या अंशाला गुणा, या छेदाने या अंशाला, छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार, म्हणजे अंशातील बेरीज सतरा छेदस्थानी वीस. हे शेताचे वीस म्हणजे काय, तर एकूण भाग पैकी सतरा भाग हे जे क्षेत्र आहे ते हे क्षेत्र आहे.
शेताच्या एकूण वीस भागापैकी सतरा भागामध्ये गहू, ज्वारी, ऊस आहे. मग भाग किती उरले हा प्रश्न. एकूण भाग जर शेताचे वीस पैकी सतरा भाग क्षेत्र व्यापलेलं आहे गहू, ज्वारी, ऊसानं, मग शेताचे भाग किती उरले हो सर? ही वजाबाकी तीन भाग उरतात, लक्ष द्या. मग हे उरलेले तीन भाग, इथं भाग मांडा, इथं एकर मांडा. लेकरांनो, उरलेले तीन भाग म्हणजे उरलेले हे नऊ एकर ज्याच्यामध्ये त्यानं भात पेरला. लक्ष द्या, उरलेले तीन भाग म्हणजे नऊ एकर, त्याचं एकूण शेत किती, शेताचे एकूण भाग किती हा प्रश्न. तीन भाग म्हणजे जर नऊ तर वीस भाग म्हणजे किती? त्रिराशिक पद्धतीनं तिरप्या गुणाकारानं सोडवण. वीसचा गुणाकार नऊ सोबत, छेदस्थानी तीनचा प्रश्नासोबत, तीन तीन नऊ आणि वीस गुणिला तीन म्हणजे साठ एकर हे या प्रश्नाचं उत्तर. मात्र प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.